नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती सत्याला भेटते. सत्या आणि मंजू एकत्र जेवण करतात. तर सत्या म्हणतो की वाघमारे सगळं खरं आहे, पण घरचे सगळे ठीक आहेत ना? मम्मीची त्यांची मला खूप आठवण येते हो. मम्मी तुम्हाला काही त्रास तर देत नाही ना? तर मंजू म्हणते की नाही नाही सत्या, मला तर काही त्रास देत नाही आहे. सत्या, तुला आता घरी यायचं म्हटल्यावर खूप अवघड आहे रे सत्या, कसं यायचं? आणि सत्या म्हणतो की हो वाघमारे, काय करायचं आता, मला तर काहीच समजत नाही आहे. तर आता मंजू म्हणते की हे बघ सत्या, जोपर्यंत आता मुकादमाला कोणीतरी मारण्याचा प्लॅन असणार आहे, कोण कोण आहे ना ते पहिले आपल्याला शोधून काढावं लागेल, तरच आपल्याला त्याचा प्लॅन कळायला पाहिजे. नेमकं त्याचा पुढचा प्लॅन काय आहे ना हे आपल्याला जर कळालं ना तर खूप चांगलं होईल असं म्हणत असते. तर आता इकडं जी मंजू असते ती मोरे सरांना भेटायला इकडं निघून येते. तर आता मोरे सरांना ती भेटते आणि म्हणते की मोरे सर, मला तर असं वाटतंय कुणीतरीच हे करतंय, कारण की सत्या तर नाही करत आहे. सत्या तुम्ही तर बघितलं, सत्या इकडं बाजूला आहे आणि कुणीतरी मुकादमाला मारण्याचा प्लॅन करतंय, आपल्याला त्या माणसाला शोधून काढावं लागेल मोरे सर, असं ती मोरे सरांना म्हणते. तर मोरे सर म्हणते की हो मंजू, मला माहिती आहे, पण आता काय करायचं, आपण कुठं शोधायचं, कोण आहे ते कसं कळलं आपल्याला? तर आता लगेच ती म्हणते की आपल्याकडे आधी नंबर नव्हता मोरे सर त्या याचा मुकादमाला ज्याला किडनॅप केलं मुकादमाचा आपल्याकडे नंबर नव्हता, पण आता त्याच्या बायकोकडून आपण नंबर घेऊन तो नंबर ट्रेस करू शकतो आणि त्या नंबरवरून आपल्याला कळेल की नेमकं कोण केलं आहे हे सगळं. तर आता मोरे सर म्हणतात की हो मंजू, तू अगदी बरोबर बोलली आ. तर आता लगेच मोरे सर म्हणतात की हे बघ आता मंजू, आपण तो नंबर ट्रेस करून बघूयात आणि कोणाचा आहे ना हे आपल्याला कळेल. तर आता मंजू म्हणते की ठीक आहे मोरे सर. तर आता इकडं मंजू सत्याला भेटायला येते. सत्या म्हणतो की वाघमारे मला मंजू सत्याकडे येते आणि म्हणते की अरे सत्या, घरी खूप मोठा गोंधळ झाला आहे. तर आता सत्या म्हणतो काय झालं आहे वाघमारे? तर ती म्हणते की अरे मम्मीचं तू भेटला नाही, तू दिसत नाही आहे, तू कुठं गायब आहे, त्यामुळं मम्मी खूप आजारी पडल्या आहेत, मम्मीला खूप टेन्शन आलं आहे, मम्मीची एकच इच्छा आहे तू मम्मी साहेबांना भेटावं, तू जर मम्मींना भेटला तर त्यांचं बरं होईल असं सत्याला मंजू म्हणते. तर मग सत्या म्हणतो की वाघमारे, मला आता मम्मीला भेटायचं, मला बाकीचं काहीच माहीत नाही, जाऊ का मी असं भेटायला? तर मंजू म्हणते की अरे सत्या, समजावून घे ना, तू असं नाही जाऊ शकत, तुला आता काहीतरी करावं लागेल. तर ती म्हणते की हे बघ, हे पिशवीत मी कपडे आणले, हे सगळं लुक तुझा चेंज कर आणि मग तू मम्मीला भेटायला येऊ शकतो. तर आता तो मम्मीला भेटायसाठी निघलेला असतो, इकडे येतो. तर आता तो मम्मींना भेटण्यासाठी घरी आलेला असतो. तात्यासाहेब इकडं जे तात्यासाहेब असतात ते मुकदमाला मारण्याचा प्लॅन करतात. ते म्हणतात की मुकादम, आता तुझे थोडेच दिवस राहिले आहे. मुकादम म्हणतो की मला माझ्या बायकोला भेटायचं आहे. तर आता तात्यासाहेब म्हणतात की तुझ्या बायकोला तुला भेटता येणार नाही आहे, हे बघ तुला आता मी देवाला भेटवायचं बघतोय आणि तुझ्या बायकोला भेटायचं हे करतोय का? तर आता लगेच तो एक व्हिडिओ काढतो आणि तो सगळ्या मोबाईलवरती व्हायरल करतो. तर आता लगेच सत्या तो व्हिडिओ बघतो आणि म्हणतो की वाघमारे, अहो आधी तर त्यांनी नुसती मोबाईल फोन करून धमकी दिली होती, आता तर त्यांनी डायरेक्ट सोशल मीडियावरती व्हिडिओ सोडला आहे, आता तो व्हिडिओ बघितला तर लोक माझ्याविषयी काय विचार करतील असं सत्या म्हणतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.